चला. हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आज आहे घटस्थापना, त्यामुळे ना आम्ही चाललोय करमाळ्याला, कारण तिथनं ज्योत आणायची. आता जाणार आहे क्लोजरमध्ये आणि आता नाही ज्योत घेऊन चालत येणार आहे, है ना. तर आज पांढरा कलर आहे, तर मी पण पांढरा ड्रेस घातलाय आणि मम्मीने पांढरी साडी घातली. तर चला इथं वाजतंय बघा, आता ही गाणी वगैरे संपली ना, मग आम्ही जाणार आहे आंबाबाईच्या मंदिरात, मग तिथनं जाणार आहे करमाळ्याला क्लोजरमध्ये.
अंबाबाईच्या मंदिरात.
तर चला बॅग मग हे घेतले बघा, स्टोल वगैरे. तर चला निघू. स्वयंपाक केला बघा, कारण मम्मीला नऊ दिवसाचा उपवास आहे, पण मला आणि त्यांना नाही आहे, त्यामुळं स्वयंपाक करून ठेवलाय. ते पण बघू येणार आहेत वाटतं, ते मागण्यात गाडीवर. आम्ही दोघी चाललोय क्लूजरमध्ये. तर हे बघा ह्यांचं चालू इकडं पॅन्टीला शिलाई मारणं. तर चला जाऊ का आम्ही?
जाऊ.
बरं हो का, इथं जिम आहे, या तुम्ही मागणं. तर चला जातो आता मी पुढं. निघाले बघा आता. गाड्या आल्या बघा, चला जाऊ गाड्या. चला फायनली आम्ही बसलो आता क्लूजर मध्ये. हे बघा आपल्या बरं.
अगं म्हणलं कोण
चला आता जाऊयात, आता जायचं ह्याच्यात आणि आता चलत यायचं ज्योत घेऊन, आहे का नाही?
हा.
चला
हाय बोल.
हाय बोला, बाय बाय
बाय बाय.
आमच्याकडे द्या पुढची आम्ही का.
हाय हाय, दिसतंय दिसतंय. ही ज्योतवालीच बघा सगळी.
लांब बसले की अहो.
आता आलो बघा आम्ही करमाळ्यात. हे बघा आलो बघा आता करमाळ्यामध्ये. आमची महिला मंडळ
पांढऱ्या पांढऱ्या साड्या.
चला आता प्रवेश चला, बायका पळायला लागल्या आमच्यातल्या. हे बघा. चला, मंदिरात आता प्रवेश करू.
फायनली आलो मी करमाळ्यात. बाकीचे आपले चालत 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 मशाल.
चालवा बंद केला.
ठीक आहे.
आणि तुझं खालचं काढ, खालचं बा.
सारखं
लांब दिसतंय नाही
हो का, इकडून दिस.
अजून करायचंय चालू आहे, कशी करायला कलर लावायला चालू आहे.
चला, झालं बघा दर्शन फायनली. चला, हे बघा आपले माणसं.
पेटवत्यात ना, पेटवतात ना घे सारखं खाली.
दिसली. महाराज की जय. देव देव. आता फेरी घालतो बघा. टायमिंगच नाही पण आम्हाला घ्यायला, आम्हाला घ्यायला टायमिंगच नाही. चला, आता उन्हाला दीदीने दिली बघा आईस्क्रीम आणून. चला या खायला. नाच करते काय, यावंच लागतं आईस्क्रीम खायला. चला निघालो आम्ही जेऊरवाडीला ज्योत घेऊन.
बघा इथे सगळी गर्दी झालेली आहे.
ट्रॅफिक झाली बघा आमच्यामुळं. चला ही बघा ज्योत.
हाय बाय, चलो.
चलो
अब मैं.
ट्रॅफिक लागलं.
चला पटपट पट चला थोडा वेळ.
आता ते एक ब्रेक झाला बघा थंड प्यायला, मिरिंडा स्प्राईट वगैरे पेलो आणि निघालो आता पुढं. करमाळ्याच्या बाहेर आलो बघा, येतातच मागून अजून. चला निघूयात, लय पाय दुखायला लागले. बसायचं काय गाडीत? <laughs> नको, गाडीत पण नाही बसायचं.
पाऊस चालू झालाय, पाऊस इकडं. आता पोचलो आम्ही खडकवाडी, आपले खडकवाडी फाट्यावर. चालत आलेत कसे कस हा राहते पाऊस. निघाली ज्योत. पंप आला की जेवण. चला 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 चला. मग काय, बाय बाजा. तिथं चाललंय आता गट बसवायची तयारी. इकडं मम्मी, स्वीटी, स्नेहल, मम्मी आणि मी इकडं.
ते आता धरते.
आता मस्त कपडे वगैरे चेंज केले, ओली होती आणि असे टाकून घेते आपले मस्तपैकी धान्य.
टाक सगळं पुढं टाक.
ते पण टाक.
टाकायचे ते अगोदर ते माती टाका.
हा, पण आधी हे मिक्स कर. असं आहे का?
हम्म.
हा, तुला माहित झालं की लगा.
मग ते काय शहरात आहे का खेड्यातलीच आहे का शहरात आहे?
पण कसं असतं, एक एक माहित नसतं काय असतं काय नाही.
हम्म. तिकडनं टाक.
ठेवते आता स्नेहल तिथं उचलून.